नमस्कार, मी लायन्स नॅब हॉस्पिटलचं, माझं नाव श्रीकांत महादेव कार्वेकर. मी इथं कॅम्प कॉर्डिनेटर या पदावर आहे. तसंच माझं काम काउन्सिलिंग विभागामध्ये मी काम करतो. गेले 25 वर्ष या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि आमचं हे हॉस्पिटल 1992पासून कार्यरत आहे. पश्चिम महाराष्ट्रातलं एक नामवंत हॉस्पिटल आहे. तसेच या हॉस्पिटलमध्ये गेले 32 वर्षामध्ये आजपर्यंत 2.5 ते 2.75 लाख सर्जरी झालेले आहेत. तसेच या हॉस्पिटलमध्ये कर्नाटक, बेळगाव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या 7 जिल्ह्यामध्ये आम्ही सध्या कार्य करत आहोत. तेथून पेशंट घेऊन येणे, परत पेशंट तिथं नेऊन सोडणे, ऑपरेशन झाल्यानंतर असे आम्ही दररोज करत आहोत. पेशंटला इथं आणल्यानंतर त्यांच्या जेवणा खाण्याची सोय, त्यांच्या चहा पाण्या नाश्त्याची सोय सर्व काही हे मोफत करत आहोत. हे पूर्णपणे ना नफा ना तोटावर आम्ही हे सध्या करत आहोत. हे पूर्णपणे धर्मादाय रुग्णालय असल्यामुळे पूर्णपणे मोफत ही सेवा आम्ही उपलब्ध करून देत आहोत. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना तसेच आयुष्यमान भारत योजना या सेवा आमच्याकडे उपलब्ध असून या रुग्णालयामध्ये बाहेर जे खाजगीमध्ये नेत्रपटलाचे ज्या ऑपरेशन होतात, जे लाख 1.5 लाख रुपये खर्च येतो, ते ऑपरेशन पूर्णपणे आपल्याकडे मोफत होतात. त्यामुळे इथे येणारे पेशंट हे पूर्णपणे समाधानकारक होऊन जातात आणि इथून पुढं जे काही आपल्याकडे लोक येतील त्यांना या सेवेचा लाभ घेता यावा यासाठी आम्ही आपल्याला आवाहन करत आहोत. तरी सातीही जिल्ह्यातली जे काही लोकं असतील त्यांनी आपल्या इथे येऊन उपचार घ्यावा असे मी आवाहन करत आहोत.